पण सोनाली, एवढं सगळं राहील आतमध्ये या बॅगेमध्ये?
हा?
एवढं सगळं राहील आतमध्ये?
हो, मोठी बॅग आहे ना.
मला वाटलं 6 महिने जातेस तू, हे सगळं बॅग बिग भरून सगळं.
काय?
मला वाटलं 6 महिने चाललीस तू गावाला, एवढं सगळं भरून सामान एवढं घेतलंय सगळं.
तुमची इच्छा आहे का 6 महिने जायची?
हा.
6 महिने जायची इच्छा आहे.
जा ना, बरं वाटेल मला 6 महिने गेलीस तर.
ब्रश घ्या.
मोरे आईना काय आणणार आहे ती?
मँगोच्या सीझनला चाललं का मँगो आणायला? हा.
बोलवते.
12 कोंबड्या आणायच्या.
काय आणणार?
काय आणणार?
त्याला विचारते तुला काय
मी काय आणणार?
तू सांग बाबा, काय आणणार?
तू नको ना जाऊ, आम्हाला करमत नाही ना गो, करमत नाही ना गो आम्हाला.
ऑरेंज.
ऑरेंज आणणार आणि मला काय आणणार?
सिद्धीला
मला काय आणणार?
बाबू, सिद्धीला अंड, मोरी डांगरेना कोंबडा आणि शिरगेना कोंबडी.
हं? मला काय आणणार तू?
कोंबडी
आजी तर सगळ्यात जमा करू ना. आजी आजोबा सांभाळते सगळं घेऊन ये इकडं.
मला पाणी पाणी. बाय सोनू, बाय.
बाय. तापी टिपतो उघडू दे.
येऊ दे.
तर मंडळी, काय झालं ते तुम्हाला मी सविस्तर सांगतो. आज शनिवार होता आणि मी जॉबला गेलेलो. जॉबवरनं आल्यावर बोललो आपण जाऊ रात्रीच्या ट्रेनने गावी, आणि तिकीट काय भेटत नव्हती, 2 महिन्याचा वाट बघत होतो. तर मी सोनाला काय बोललो की आपण LTTने जाऊ, रात्री 1 LTT असते, तिने जाऊ, मस्त आरामशीर, गर्दी नसेल आणि झोपून जाऊ. इथे मस्त सासरवाडीत जेवलो बिवलो, मस्त ताण म्हणजे बसलो आणि नंतर मग इथे आलो स्टेशनला LTTला आणि ती गाडी काय लेटच झाली. आणि नंतर मग बघतो तर 5 वाजता जाणार म्हणतात, मग अजून इथंच आहे. आणि वाजले आता रात्रीचे 2 वाजून 42 मिनटं आणि ही गाडी दुसरी आली स्पेशल, मोजो काहीतरी नाव आहे तिचा, आणि ती पण गाडी काय हलत नाही. आता बघू काय करायचं काय कळत नाही, पण गावी तर जायचंच आहे. आणि अक्षरशः नुसते मच्छरने फोडून काढलाय. सोनाली पूर्ण माझ्यावर वैतागली आहे. मी पण बघतो कधी निघते गाडी, निघाली का पटकन जाऊया. एवढ्यात आपण पोचलो असतो, म्हणजे 2 तास काढले असतात कणकुलला पोचलो असतो, पण अजून इकडेच आहे, LTT मध्येच आहे.
आणि आताशे जे हे ना चेंज करतात, आताशे पाणी पण नाही भरलंय गाडीमध्ये, अजून पाणी भरायचं काम चालू आहे. आणि सगळी पब्लिक वैतागली आहे. आणि या गाडीची आता आहे बघा, फलक पण लावला नाही त्याने अजून, सगळी पब्लिक वैतागली आहे. बिचाऱ्यांना 2 दिवस सुट्टी होती माझ्यासारखी, त्यांची वाट लावली सगळी ट्रेनवाल्यांनी. आता वाजलेत रात्रीचे 4 आणि गाडी आपली निघाली आहे स्पेशल. आता बघूया किती वाजता. तर आता 1.5 तास झाला क्रॉसिंगला थांबली गाडी आणि सगळे शेकोटे घेत आहेत. काय करणार, कंटाळले सगळे, वैतागलेत.
तो झोपला तिथं आतमध्ये कुठेतरी स्लीपर मध्ये गेला.
तर आता पोचले नागोठण्याला आणि खूप लेट झाली आहे गाडी. आणि जी काही इथे गाडी आहे त्या क्रॉसिंग थांबलेलीच आमची गाडी, काही इकडनं हालत नाही नागोठण्यावरनं. आणि बाकीच्या ज्या सकाळच्या गाड्या त्या निघून जातात. मी फक्त बघतोय जनशताब्दी गेली, त्यानंतर तेजस एक्सप्रेस गेली, LTT पण गेली, आमची गाडी जागेवर थांबलेली आहे. तर <clears throat> खूप लेट झालं आणि म्हणजे हा डिसिजन चुकीचा घेतला असं मान्य करायला हरकत नाही. आता बघूया ही गाडी किती वाजता निघते आणि कधी पोचवते. कंटाळा आला आहे गाडीने, मेन म्हणजे छोटी परी आहे ना त्यामुळे, बाकी आम्ही दोघांचं काय वाटत नाही. हे बघ, तेजस एक्सप्रेस आली पाठवून आणि आमची गाडी तर थांबली. परीला थंडी लागली आणि परी झोपली आहे आणि सगळे परीला झोपू दिलं सगळ्यांनी आणि मी पण उभा आहे परी झोपू दे म्हणून.
असू दे, झोपले तेवढी. तुम्हाला दोघांनी शांतता आहे.
नाही, पण ते दूध आहे ते तो पण तेवढं तरी पोटात गेल ना.
हा, ऍटलीस्ट काहीतरी आहे ते खरंच तिला भूक लागेल.
मंडळी झोपलेलो आणि बऱ्याच टायमानंतर आलं रत्नागिरी आणि पब्लिक बघ किती उतरली रत्नागिरीत, पूर्ण गाडी रिकामी झाली, अर्ध्यापेक्षा जास्त.
परी तू किती वेळ झोपलेली गाडीमध्ये, ट्रेनमध्ये?
झोपली.
किती वेळ?
आता.
आता झोपलेली. आणि तू काय खाल्लं आता?
मी अंडे भात खाल्लं.
हा,
अंडे भात खाल्लं.
आणि तुला गावी जाऊन काय करायचंय?
दुदू दुदू दुदू.
हा, दूध पियायचंय. आणि
सोलो.
अरे तर काल सोडलेलं आम्ही घर 8 वाजता घरात ना, आणि आम्ही कुर्ल्याला गेलो आणि तेव्हापासून आम्ही घर सोडलं. आता अजूनपर्यंत पोचलो नाही. आणि आता वाजलेत म्हणजे 4 वाजायला 5-1 मिनिटं कमी असतील. आणि आता गेले नांदगाव आणि आता बोललो नांदगावलाच रिक्षा नसतीलच, तर मग आता कणकवलीला उतरूया.
ललितची मेहरबानी, ललितची मेहरबानी.
हा हो, ललितने एक सीट दिली म्हणून त्याची एक नाही, त्याच्यामुळे नाही तर मग काय काय खरं नव्हतं आणखी. तर आता आणि मेन म्हणजे हालत नाही झाली, झोप झाली सगळ्यांची चांगली आणि वाटलं नाही असा प्रवास केलाय म्हणून रात.
ललितची हालत नाही झाली. एवढा तास झाला तो.
हा
एवढा तास होतो पण असं वाटलं नाही.
होय, म्हणजे तिघांना पण आम्हाला काही त्रास झाला नाही. आता मग कणकवली आले का लगेच उतरूया आणि बघूया रिक्षा मारून डायरेक्ट घरी जाऊया. आता परत रिक्षा भानगडीत नाही पडायचं कारण खूप लेट झाले. किती 12 तासच्या वरती होऊन गेलेत ना?
हा, भरपूर झाले.
किती तास झाले आपल्याला तरी अंदाजे?
15 तास झाले.
म्हणजे 15 तास झाले आम्ही गाडीमध्येच आहेत.
15 16 तास.
घरी जातोय कुर्ल्याला, सासरवाडीतनं परत LTDला येतोय. चालूच होतं आमचं असं. बॅग उचला, झोपलेलो, परत बॅग उचलला, घेऊन आलो. बाबा नको. तर आता उतरलोय कणकवलीला आणि बरोबर वाजले 4:30. आणि आपल्या म्हणजे कणकवलीत आल्यानंतर मातीचा सुगंध येतो आणि तो आल्यानंतर जो 15 तासाचा प्रवास झालाय, जो थकवा आहे तो काय म्हणजे जाणवत नाही. आणि हा असा बोर्ड बघितला ना का आणखी भारी वाटतं. लेट झालंच पण काय करणार आता. आणि परी आणि सोनाली चालतायत, त्यांना पण घरी जायचंय. आणि आपल्या परीला कोंबड्या बघायचे, कुकू, त्यामुळे ती धावते जोरात. हा सोनाली, कसं वाटतंय? हा छान ना? आणि सगळी आपली गाववाली हे बघा
16-17 तास प्रवास करून,
काय म्हणते.
17 तास प्रवास केलाय.
ओके. आणि मेन म्हणजे शनिवार रविवार आहेत ना, माणसं थांबली नाही घरी, निघाली गावाला जायला.
10 तास लेट झाले.
आणि त्यांचं ठरलेलं असतं प्लॅन काय लोकांचं, शनिवार रविवार, पण मोस्टली 2 दिवस सुट्टी भेटली म्हणून आणखी एन्जॉय करतील सगळे.
काय सँटा येईल बाबा.
त्यात मी पण एक आलो.
मग गाडी जायची आपल्याला परत.
मला खाऊ काटाचे खाऊ काटाय.
का thank you. परी, कसं वाटते तुला?
मी बाबा चालली.
बाबांकडे चालली तू? बरं बरं, जा हा.
बेकार गाडी ना. सोनूवाली म्हणतात लय गाडी चांगली.
काय पप्पा?
हा, येतंय.
बरी आहेस?
ते बाहेर आई हवा.
मी आलो की धावत येणार.
कुकलू.
आल्या कशा आल्या?
हो सोनू.
घरी आले.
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 घरी.
घरी आली माझ्या वाचलो का तो.
घरी आले.
कुगी.
चला.
नाही, बरी आहेस?
ये ये ये.
कसला बरा बाबा.
काय खाल्लं नाही?
ये ये ये.
काय खाल्लं नाही आई?
नाही नाही, काय करत हे बघ.
नाही खाल्लं.
नाही.
काय नाही ग.
ये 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 ये.
ये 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 ये.
पकडून बघता. पकड.
परी पकड.
हा बाबाची कोंबडी बघ.
परी कशी पकडणार तू?
होत ना सगळी.
3 3 6 3 9 10 11 2 कयत.
असतली तिकडे काही नाही गेली. ही बघ, ही बघ, नाही ही मोठी.
ही बघ, सगळी एवढीच आहे सगळी.
10 11 चिकार आहेत सगळी येते.
ही एक आहे ना इथे.
घरात गेली हो नाही, घरात नाही गेलं.
बाबा.
याक नेल्यान वाटतं 12
कुकीटा. बाबा कुकीटा.
याक नेल्यान.
तर तुम्ही बघितलं असेल प्रवास कसा झाला आमचा. 17 ते 18 तास लागले गावी पोहोचेपर्यंत. आणि त्यानंतर कणकवलीला गेलो बस स्टॉपला, ते बस पण नाही टायमावर. आणि मेन म्हणजे फोंड्यात जे येणारे बस आहेत ते करूळ मार्गे येतात आणि खूप वांदे झाले. रिक्षा बघतोय, रिक्षा बोलतात 600 रुपये. अरे वा, बोललो मुंबईला म्हणजे गावी यायला पण एवढे पैसे लागत नाहीत, ते इकडनं कणकवलीवरून घरी येईपर्यंत पैसे लागतात. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून जे जमा झालेले जे आपले गाववाले ते असे मिळून आम्ही 6 सीटर बुक केली आणि कॉन्ट्रो काढून मग ईद फोंड्यात आलो आणि तिकडनं मग रिक्षाने आलो. असा प्रवास केला आणि खूप भारी वाटला गावी येईपर्यंत. आणि आपल्या मातीचा सुगंध तर आणखी भारी वाटतो गावी आल्यानंतर.
त्यानंतर परी आली फटकन, पप्पाने घेतलं तिला आणि ती मेन म्हणजे आपल्या ज्या पप्पांनी केलेल्या कोंबड्या त्यांच्यावर खेळत बसली, हातात घेत बसली. तर खूप भारी वाटतं. <laughs> आणि मेन म्हणजे ना आल्यानंतर जावंसं वाटत नाही. आणि आपली सकाळची इकडनं सुरुवात करतोय. तर मंडळी कुवरे पण लागले तिकडे बारक्या बारक्या, ते पण तुम्हाला दाखवीन नंतर. तर मंडळी असा होता ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, आनंद राहा, खुश राहा, बाय बाय.